अरे मित्रा,
राम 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 राम.
राम राम. मित्रा, तुला काय माहिती नाहीये, बाजारात गेलो मी, पण संपूर्ण गवळणी त्यांनी माझा अपमान केलंय, म्हणे केली आहे.
हा काय भाऊ? हा अपमान? हा
अपमानापेक्षा मरण बरं वाटतंय.
मरी जाय मग. तुझा अपमान ते माझा अपमान.
अगदी बरोबर,
तुला कोणी शिवीगाळ केली, मला बी केली.
अगदी बरोबर.
तुला कोणी जोडा फेकून मारला, मला नाही मारला.
या ठिकाणी का भागत नाही तो?
जोडा कशाचा बी भरेल राहतो.
चल जाऊ कुंजवनात आणि आज त्यांना शिकू आपला सबक.
जायचं धडा शिकू धडा सबक.
सबक धडा नाही, सबक.
हा चाल.
चल, याला म्हणावे कुंजवन. मित्रा, काय कुंजवनाची शोभा, कसा बाजार भरलाय.
हा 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 कसा
याला म्हणतं खरं शांतता.
वा.
बघ, हे काय कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
हा लोकांना दिवसा जवळ चांदण्या दाखवू राहिला का?
काय झालं भाऊ?
कळबाचा झाडे का?
आणि मग
अरे तमाशावाल्याचे टावर आहेत ते.
मी म्हणतो कळंबाचं झाड आहे,
अरे टावर आहेत.
आहे ना?
कळंबाचं झाड आहे.
मग आता एक काम कर, याच्यावरती मी चढतो, याच्यावरती तू चढ.
हा अरे बाप,
तोंडाने बोल, तोंडाने बोल.
नाही मागून बोलू राहिला का मग मी तोंडाने सांगतोय ना रे.
काय झालं?
मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही वेडा, मला चढता येत भो.
नाही मला माहिती तुला चढता का बरं येत.
का म्हणून?
तुही माई बकऱ्या चारायला जाईना.
हा
का माईले म्हणावा बकऱ्या चारायला एकटी जंगलमध्ये जाऊ नको, बिगर दाताचं लांडगं सुटेल हे
का बरं? आणि ती माणसाला काय करत?
चावत नाही, जबाडात धरत नुसतं घोसळून घोसळून.
आणि मग जवा आली
गवळण आली धरली का?
दाबली, गवळण आली धरली का दाबली. आणि अरे मित्रा,
हा मित्रा
हिले बोलायची मला.
खरंच का?
हा आता बोलत नाही, आता बोल.
आता बोलत नाही का? आता बोल.
आता मुक्ती झाली का तो?
आता का मुक्ती झाली?
तेव्हा कशी बोलायची? हा
तवा कशी ठोस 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 चालू होत.
आता बोल, आता बोल.
आता बोल,
अशी ताकद तुला रे.
आता बोल घालीन ना नाकात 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 बोल घालीन ना.
साला म्हणता कुठे बोट घालतो मला? हे राधा, माझ्यावरती रागवू नको, जरा माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये
ए राधा, माझ्यावरती रागू नको. माझ्या जवळ मी किती
आणि मला तुझी पप्पी दे.
नको. पप्पी कॅन्सल, पप्पी कॅन्सल.
का बरं?
पप्पी घ्यायला जाईन सगळा बेसन होत भरी जातील.
पप्पी नाही का मग?
पप्पी नको दुसरं काही.
बरं. ए राधा, राधा, ए क्या बोलती तू?
ए राधा राधा ए क्या मैं बोल
सगळे आला तो नेमका रे बाबा रे भाऊ.
आम्ही नाही भाऊ.
ए,
ए
क्या बोलती तू? अरे क्या मैं बोलू? सांगणार आहे साऱ्या बरं सांगणार तो
आम्ही नाही करू देत नाही का मला रे?
थोडं झाला. ए,
ए इकडे ना रे.
क्या बोलती तू?
का बाय बोलू?
सुन.
सुंगाड नको, सुंगाडू नको.
नेमन म्हण, नेमन म्हण.
सुन सुना आती के खंडाला क्या करेंगे जाके मैं खंडाला, घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे, गुलगे फोड़ेंगे, चार पांच पोरं काढेंगे और क्या.
ये म्हणतो माणूस. या
अरे खंडाळ्याला त्याच्यासाठीच तर जातात रे.
राधा, अगं बोल ना ग.
राधा बोल ना ग.
दिवस कोणते?
दिवस कोणते?
सावन का महिना.